कावळ्याकडून शिका या पाच गोष्टी. चाणक्य म्हणतात, यश तुमच्या पायाशी लोटांगण घालेल. पृथ्वीवरील प्रत्येक सजीवाकडून काहीतरी शिकण्यासारखं आहे. अनेक वेळा मेहनत करूनही कोणत्याही कामात यश मिळत नाही. आचार्य चाणक्य यांच्या मते ज्ञान कुठूनही घेता येतं. काही प्राण्यांची, पक्ष्यांचे गुणही माणसाला शिकता येतात. आपल्या समाजात काळ्या रंगाचा तिरस्कार करणारे काही कमी नाहीत. फक्त माणसाच्या काही तर प्राण्यांना देखील हे चुकलेले नाही. काळ्या रंगाचा कावळा, कुत्रा, मांजर दिसले की कायमच अपशकुन मानला जातो. आचार्य चाणक्य यांच्या मते या हिणवल्या जाणाऱ्या कावळ्याच्या काही गोष्टी जीवनात आस आत्मसात केल्या तर अपयश तुमच्या जवळपास देखील येणार नाही. हिंदू धर्माचे संबंधित पौराणिक ग्रंथामध्ये कावळा हा मृत्यूची देवता यमराजाचा दूत मानला जातो. सामान्यतः असे मानले जाते की कावळा बहुतेक अशुभ संक घटनांचे संकेत देतो. एवढंच काय, कावळा शिवला किंवा कावळ्याचा स्पर्श झाला तरी अशुभ समजून अंघोळ केली जाते. पण याच रंगाने काळा आणि अशुभ मानणाऱ्या कावळ्यात काही खास गुण आहेत. कावळ्याकडून शिका या गोष्टी. विश्वास ठेवू नका. कावळ्याकडून शिकण्यासारखा पहिला गुण म्हणजे कधीच कोणावर डोळे झाकून विश्वास ठेवू नये. आजकाल कधी कोण कोणाचा विश्वासघात करेल हे सांगता येत नाही. त्यामुळे लगेच कोणावरही विश्वास ठेवू नका. त्यामुळे अगदी विश्वासू माणसाकडून देखील सावध राहायला पाहिजे. करडी नजर. सभोवतालच्या परिस्थितीवर, माणसावर करडी नजर ठेवून कामे करावीत. त्याचप्रमाणे आपले जे ध्येय आणि आपले जे उद्देश आहे त्याच दृष्टीने वाटचाल केली पाहिजे. मुख्य ध्येय ध्येयावर आपली करडी नजर ठेवून कामे करावीत. समाधानी राहणे. समाधानी राहा. जीवनात जे काही मिळाले नाही त्याची चिंता करण्यापेक्षा किंवा उदास राहण्यापेक्षा जे मिळाले आहे त्यात समाधानी राहा. सतर्क राहा. कायम सतर्क राहा. तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की कावळा खूप सतर्क असतो. असे म्हटले जाते की कावळा भविष्यातील घटनांचा अंदाज घेऊ शकतो. त्याचप्रमाणे माणसाने सदैव सतर्क असले पाहिजे. त्याच्या आजूबाजूला कसले वातावरण आहे हे त्याला कळायला हवे, तरच तुम्ही यशापर्यंत पोहोचू शकता. हट्टी स्वभाव. कावळा हा अतिशय हट्टी स्वभावाचा पक्षी आहे.
त्याने जे काही काम पूर्ण करायचे ठरवले आहे तो फक्त त्याचाच विचार करतो. त्याचप्रमाणे जर एखाद्या व्यक्तीनेही आपल्या जीवनात स्वतःला जिद्दी बनवले आणि आपले ध्येय साध्य करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत केली पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला माझी ही माहिती कशी वाटली? आवडली असल्यास माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.